माझ्या यूट्यूब चॅनलवर माझ्या शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ भूजल संदर्भातच आहे आणि सिंगल रॉडवर आहे. कॉपर समोर दीड फूट आहे आणि अर्धा फूट धरायचा दांडा आहे. सहा एम एम कॉपरचे रॉड आहेत आणि ते पाण्याच्या लाईनी कशा दाखवितात आणि इंचामध्ये कसे पाणी दाखवतात त्याचा प्रयोग आहे. आणि <clears throat> हा पहिलाच एक पॉईंट काढलेला आहे साडेतीन फुटावरचा रॉडनी, तर त्याच्यावर कॉपरच्या रॉडनी काय कंडिशन दाखवतं. आणि धरायची पद्धत अशी आहे की खालचे जे छोटाले बोट आहेत त्याच्यावर रॉड टेकायचं आहे आणि वर वर थोडं बोटाने असं धरायचं आहे आणि रॉड असं असं अशा कंडिशनमध्ये धरायचं आहे. इकडे बघा, लाईनीवर रॉड गेल्यानंतर आतमध्ये रॉड येतात आणि असं जर झालं तर हे पाणी आहे सव्वा इंच. ही एक लाईन झाली इकडे बघा. आणि इथं पण आतमध्ये येऊन असे क्रॉस झाले, याला म्हणतात सव्वा इंच. आणि इथं पहा थोडी त्याच्यापेक्षा छोटी लाईन आहे, तर इकडं रॉड नुसते सरळ उभा राहतात एकमेकाला. ही लाईन एक इंच आहे. आणि क्रॉस ज्यांचा जिथं सगळ्याचा संगम आहे तिथं हा कॉ कॉपरच्या कॉपरचे रॉड काय करतात इकडे पहा. असे रॉड जर आपल्या छातीकडे जर पाहिले रॉडने तर तिथं फुल पाण्या लागण्याची शक्यता आहे. डबल एकदा मी दाखवतो हा प्रयोग, छान प्रयोग आहे कॉपरच्या सिंगल रॉडवरच. इकडे पहा, परत एकदा मी दाखवतो चालताना सुद्धा इकडे पहा, हे सव्वा इंच, ही सव्वा इंच आणि ही एक इंच. आणि परत एक छोटी लाईन आहे इथं, छोट्या छोट्या लाईनीचा एक याच्यात एक लाईन याच्यात पण मोठी आहे, परंतु दोन छोट्या लाईनीवर हे रॉड कसे करतात इकडे पहा. छोट्या लाईनीवर नुसतं असं मिळायला परत मिळत नाही पण इकडे पहा. आणि एक मोठी लाईन आहे ह्या क्रॉसला पण इकडे पहा. आणि क्रॉसवर हे त्या त्या क्रॉसपेक्षा हे पाणी थोडं कमी आहे, परंतु तीन लाईनी आहेत इथं, दोन छोटाले आणि एक मोठली, आणि तिथं दोन मोठाले आणि एक छोटी. त्याच्यापेक्षा तो क्रॉस जादा आहे, परंतु क्रॉस यांचा अंतर नुसता वीस फुटच आहे दोन क्रॉसचा, आणि यांच्या लाईनी पण वेगळ्या वेगळ्या आहेत. तर जे माझे मित्र कॉपरच्या रॉडवर जर प्रयोग करीत असतील तर त्यांनी हा प्रयोग करा, व्यवस्थित रिझल्ट येऊ शकतो. कारण माझा अभ्यास करायचं काम चालूच असतं. कोणाला जर आवडला हा व्हिडिओ तर नक्कीच पहा आणि कॉल पण करा, आणि ज्याला आवडत नाही त्यांनी व्हिडिओ पाहायचं बी नाही आणि कॉल करायचा प्रयत्न करायचा नाही. ज्या ज्या लोकांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्यांचे सगळ्याचे धन्यवाद.